मित्रा, तुला उंच झेप घ्यायची आहे. होय, तुला उंच झेप घ्यायची आहे. पण सांग ना, तू खरंच तुझ्या स्वप्नांवर विश्वास ठेवतोस का? की लोक काय म्हणतील, लोक काय बोलतील, हा समाज काय विचार करेल, ह्या विचारात अडकून बसला आहेस ना? मित्रा, रोज सकाळी उठतोस, आरशात बघतोस आणि मनात म्हणतोस आजपासून काहीतरी नवीन करायचं आहे. पण दिवस संपतो आणि तू तसाच. एकदा स्वतःला विचारून बघ ना, तुला खरंच मोठं व्हायचं आहे का, की फक्त इंस्टाग्रामवर व्हॉट्सॲपवर स्टेटस ठेवून एक दिवस मी मोठा होईन असं सांगायचं आहे? मित्रा, स्वप्न बघणं खूप सोपं आहे रे, पण त्यासाठी जगणं हे फक्त धाडसवान लोकांचंच काम आहे. आज आपण बघतो कोणीतरी मोठा यशस्वी झालाय, त्याच्या स्टोरीज, पोस्ट, त्याचे फॉलोअर्स बघून आपल्यालाही वाटतं आपल्यालाही असंच व्हावं. पण सांग ना, त्याच्या जागी तू असशील का? का फक्त त्याचं यश बघून खुश होशील? हे जग तीन प्रकारच्या लोकांचं आहे मित्रा. एक जे स्वप्न बघतात आणि लगेच विसरून जातात, आणि दुसरे जे स्वप्न बघतात आणि दररोज उद्या म्हणत थांबतात, आणि तिसरे जे स्वप्न बघतात आणि त्यासाठी रात्रंदिवस परिस्थितीला झुकवून, अपयशाला पचवून मेहनत करत राहतात. आता मित्रा ठरव तू कोणत्या गटात आहेस. तुला जर खरंच उंच झेप घ्यायची असेल तर पहिली गोष्ट लक्षात ठेव, तू कोणाच्या अपेक्षांसाठी जगत आहेस. आईबापांचं स्वप्न, समाजाचं बोलणं, मित्रांना दाखवणं यासाठी जगणार असशील तर तुला तुझं आयुष्य जगायला वेळ मिळणार नाही. आणि हे लक्षात ठेव मित्रा, जगाला कोणाला यशस्वी होताना बघायला आवडत नाही, पण यशस्वी झाल्यावर सगळ्यांना तुझ्याशी मैत्री करायची असते. आज तुला लोक हसत असतील, काय करतोस, कसला मोठा होणार आहेस असंच म्हणतील, पण उद्या जेव्हा तुझं नाव होईल ना तेव्हा हेच लोक सांगतील, अरे हा माझा मित्र आहे. म्हणूनच सांगतो, आज थोडं एकटं पडलं ना तरी चालेल, आज थोडी झोप कमी लागली ना तरी चालेल, आज थोडं अपयश आलं ना तरी चालेल, पण ठाम राहा मित्रा, थांबू नकोस. आजच्या घडीला जगात जे लोक मोठे झालेत ना त्यांनी फक्त स्वप्न बघितली नाही, तर त्या स्वप्नासाठी जगलाय, झटलाय आणि तो व्यक्ती झिजलाय. आणि हे लक्षात ठेव मित्रा, एक पेट्रोल पंपावर काम करणारा मुलगा, सगळे म्हणाले तू काही करू शकत नाहीस, पण त्याने स्वतःवर विश्वास ठेवला आणि आज रिलायन्स नावाचं आणि जिओ नावाचं एवढं मोठं त्याने साम्राज्य उभं केलंय. धीरूभाई, हो मी धीरूभाई अंबानींबद्दलच बोलतोय. हे सगळे तुझ्यासारखेच होते, त्यांच्याकडेही 24 तासच होते, ते सुद्धा झोपले, थकले, रडले, पण त्यांनी हार मानली नाही. म्हणून विचार कर, तुला खरंच उंच झेप घ्यायची आहे का, की फक्त इतरांचं बघून स्वतःला फसवायचं आहे? जगात सगळ्यात मोठा दुश्मन कोण असतो माहिती आहे का? तुझं अपयश नाही, तुझं नशीब नाही, तर उद्या बघू, उद्या करू हा विचार. उद्या करायचं म्हणता म्हणता आयुष्य संपतं आणि मग फक्त पश्चाताप उरत असतो. म्हणून सांगतो, उद्या नाही, आज, आत्ता हीच वेळ आहे. उंच झेप घ्यायची असेल तर झोप विसरावी लागेल, मित्रांची पार्टी सोडावी लागेल, इंस्टाग्राम फेसबुक कमी करावं लागेल आणि फक्त स्वतःला आणि फक्त स्वतःच्या स्वप्नांसाठी झिजावं लागेल. हे सोपं नाही, पण जे सोपं नाही तेच मोठं करतं आपल्याला. आज तुला सगळे अरे यार काय चाललंय म्हणतील, पण उद्या हेच लोक तुझ्या फोटोवर ब्रो प्राऊड ऑफ you लिहून कमेंट करतील. आता तू ठरव, तू उडणार आणि एवढं उंच उडणार की लोक फक्त बघत राहतील. म्हणून मित्रा, स्वप्न उंच ठेव, त्यासाठी मेहनत कर, अपयश पचव, शिक्षण, ज्ञान, स्किल्स वाढव आणि स्वतःचं नाव ह्या जगात करून दाखव. हे आयुष्य एकदाच मिळतं, ते फक्त लोकांचं ऐकून वाया घालवायचं नाहीये, ते आपल्या स्वप्नांसाठी आपल्याला जगायला मिळालंय. आजपासून ठरव, माझा दिवस, माझं आयुष्य, माझं स्वप्न मी ठरवणार. कोणी येऊन आपल्याला हातात यश देणार नाही, हे आपल्या मेहनतीतूनच आपल्याला मिळणार आहे. म्हणून उठ, झोप झटक, आरशात बघ आणि ठरव, तुला उंच झेप घ्यायची आहे. आजपासून थांबायचं नाहीये, रडायचं नाहीये, फक्त करून दाखवायचं आहे. कारण मित्रा, हा काळ निघून जाईल. आज अपयशी येणारा क्षण उद्या तुझा विजय ठरवेल. म्हणून सांगतो, तुला उंच झेप घ्यायची आहे. मग परिस्थिती कशीही असो, अपमान कितीही झाला असेल, अडथळे कितीही आले असले तरी तुला आता थांबायचं नाहीये, कारण तुला उंच झेप घ्यायची आहे. एक दिवस तुझ्या नावाने लोक उदाहरणं देतील आणि म्हणतील, बघा हा तो आहे ज्याने त्या परिस्थितीला हरवलंय. त्याचसाठी आजच ठरव, तुला उंच झेप घ्यायची आहे. आणि मनात काहीही डाऊट्स असतील ना मित्रा तुझ्या, मला खाली कमेंट्समध्ये नक्कीच विचारू शकतोस. मी नक्कीच तुझ्या प्रश्नाचं उत्तर देईलच. मी RJ Deva Dream मराठीतून तुमच्या ड्रीम्सना आणि तुम्हाला सपोर्ट करतो. Wish you all the very best. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा.